NASHIK च्या उपनगर येथील गंधर्व नगरी परिसरात इमारतीचे कामकाज सुरू असताना या इमारतीच्या डक्टरमध्ये रविवारी परिसरातीलच 8 वर्षीय मुलाचा मृतदेह आढळून आला आहे. या मुलाचा सोमवारी शवविच्छेदन केल्यानंतर त्यात बरगड्यांचा फासरा तुटल्याने त्याचा मृत्यू झाल्याचं समोर आलं आहे. तसंच या दिव्यांग मुलावर एका अज्ञाताने असहाय्यतेचा गैरफायदा घेत अज्ञात व्यक्तीकडून वारंवार अनैसर्गिक अत्याचार देखील होत असल्याचं उघड झालं आहे. त्यामुळे या चिमुकल्यावर अज्ञात व्यक्तीकडून लैंगिक अत्याचार होत असल्याची संतापजनक घटना समोर आली आहे.
उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गंधर्व नगरी या ठिकाणी एक कन्स्ट्रक्शन साईट सुरू आहे. सदर कन्स्ट्रक्शन साईटमध्ये एक 8 वर्षाचा मुलगा मयत स्थितीमध्ये काल आढळून आला होता. बिल्डिंगचे जे डक होते त्या डकमध्ये पहिल्या मजल्यावरती त्याचा मृतदेह या ठिकाणी आढळून आला होता. नेमकं कारण त्यावेळेस स्पष्ट होत नव्हतं, त्याच्यामुळे ADR दाखल करण्यात आलेला होता. आज सकाळी त्याचा PM या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि PM रिपोर्टवरून आम्हाला असं कळालेलं आहे की त्याचा जो मृत्यू झालेला आहे तो त्याला बरगड्या, त्याच्या पाठीमागच्या साईडच्या ज्या बरगड्या आहेत त्या तुटून झालेला आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये काही अनैसर्गिक अत्याचार झाल्याची देखील घटना या ठिकाणी समोर आलेली आहे. तर त्या बाबतीमध्ये तपास सुरू आहे. उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी घटनाच्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आरोपीच्या शोधासाठी 3 टीम रवाना करण्यात आलेल्या आहेत.
मूकबधीर असलेल्या या मुलावर अत्याचार झाल्याचे निष्पन्न झाले आहे. तरी देखील या मुलाच्या मृत्यूचे कारण अस्पष्ट झाले असून शवविच्छेदन अहवालात या मुलाच्या बरगड्या तुटल्याचं स्पष्ट होत आहे. तसेच तो ज्या डक्टरमध्ये पडलेला आढळून आला आहे तेथे उंचावरून पडल्याने या मुलाचा मृत्यू झाल्याचं देखील बोललं जात आहे. इमारतीच्या गच्चीवर पतंग मांजा देखील आढळून आला आहे. त्यामुळे पतंग उडवताना हा मुलगा खाली पडला की त्यास अज्ञात मारेकऱ्याने उंचावरून पाडले याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे या मुलाच्या मृत्यूचे गूढ अद्यापही कायम आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.